संतोष देशमुख यांच्या हत्येनं अवघा महाराष्ट्र हादरलाय. विरोधकांच्या निशाणावर असलेला वाल्मिक कराड नक्की कोण आहे? महाविकास आघाडीच्या आमदारांनी संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी महायुती सुसाट, गुन्हेगार मोकाट, अटक करा, अटक करा, बीडच्या गुन्हेगाराला अटक करा अशी जोरदार घोषणाबाजी विधिमंडळात केली आहे. विरोधकांनी आता आक्रमक भूमिका घेत या बाबतीत निषेध व्यक्त केलाय. आता आपण समजून घेऊयात की नक्की हा वाल्मिक कराड आहे तरी कोण, विरोधकांनी नक्की कोणावर निशाणा साधलाय. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्येमागे वाल्मिक कराड असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. वाल्मिक कराड ज्या फोनवरून धमकी देतो त्या फोनची चौकशी का होत नाही? सोमनाथ घुलेच्या फोनवरून वाल्मिक कराडने शिंदे नावाच्या अधिकाऱ्याला धमकी दिली. सोमनाथ घुले हा संतोष देशमुख यांच्या हत्येतील प्रमुख आरोपी आहे. त्याच्या फोनवरून वाल्मिक कराड खंडणी काय मागतो तरी सुद्धा कारवाई होत नाही. वाल्मिक कराड हा सरकारपेक्षा मोठा आहे का? जितेंद्र आव्हाड यांनी असं देखील म्हटलंय. खंडणीच्या आरोपाखाली वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल होतो, मात्र हत्येच्या प्रकरणात अजूनही गुन्हा दाखल का होत नाही? वाल्मिक कराड नक्की कोण आहे? वाल्मिक कराड सरकारपेक्षा अधिकच मोठा आहे का? सरकारची सुरुवातीलाच लाज जाते. वाल्मिकी कराडला अटक नाही झाली तर सोमवारी मंगळवारी आम्ही बीडमध्ये प्रचंड मोठा मोर्चा काढू असं आव्हान जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. आता नक्की हा वाल्मिक कराड आहे तरी कोण, याची नक्की काय पार्श्वभूमी आहे बघूयात. परळी वैजनाथपासून सुमारे 10 किलोमीटरवर स्थित असणाऱ्या पांगरी गावचा हा रहिवासी. पारुबाई व बाबूराव या कराड दाम्पत्याच्या पोटी 29 जानेवारी 1969 रोजी वाल्मिक याचा जन्म झाला. वाल्मिक कराड हे परळी नगर परिषदेचे नगराध्यक्ष राहिले आहेत. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्यापासून बाजूला गेल्यानंतर मागील 10 वर्षापासून ते मंत्री धनंजय मुंढे यांच्या परळी मतदारसंघातील संपूर्ण कारभार पाहतात. धनंजय मुंढे यांच्या अनुपस्थितीत परळी मतदारसंघात वाल्मिकी कराड नागरिकांच्या समस्या देखील सोडवतात असं सांगितलं जातंय. यापूर्वी देखील 307 सारख्या गुन्ह्यात वाल्मिकी कराड याचा समावेश आढळून आला. आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात देखील त्यांच्यासोबत त्यांच्या नातेवाईकाचा संबंध दिसून येतोय. तर केज पोलीस ठाण्यात वाल्मिक कराड यांच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. राजकीय आरोप प्रत्यारोप अजूनही सुरूच आहे. धनंजय मुंढे यांच्यासह वाल्मिकी कराड यांचे देखील नाव या गुन्ह्यामध्ये वारंवार घेतलं जातंय. संतोष देशमुख खून प्रकरणात विष्णू चाटे हा केज तालुक्यातील आरोपी आहे, जो धनंजय मुंढे आणि वाल्मिक कराड यांच्या अतिशय जवळचा आहे. वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल झाला असला तरी राजकीय आरोप आणि प्रत्यारोप अजूनही सुरू आहे.
विरोधी नेते अजूनही वाल्मिक कराडवर कारवाई का झाली नाही असा सूर लावताना जिकडे तिकडे दिसतायत. तुम्हाला नक्की काय वाटतं, संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये कोणाचा हात असेल, वाल्मिक कराडचा की धनंजय मुंडेंचा? याबद्दल तुमच्या नक्की काय प्रतिक्रिया आहे? आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. अशाच पद्धतीचे काहीतरी विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.